नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या डेटाच्या अनालिसिस व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल कालचा जो डेटा दिला होता आपण मंडेच्या मार्केटसाठी, तो एकदम कंप्लीट Negative data दिला होता. आणि मित्रांनो, कामही तसंच झालं. तुम्ही ज्यावेळी निफ्टीच्या चार्टवर जाल तर तुमच्या लक्षात येईल कंटिन्युअस कंटिन्युअस एक कन्सोलिडेशन होतं मित्रांनो. ठीक आहे. तर ॲक्च्युली ही आहे ना जी लेवल होती ना, एक सायकोलॉजिकल लेवल होती, ही तोडणं फार इम्पॉर्टंट होतं. आणि ही कशा पद्धतीने तुटत नव्हती, तर एक रिटेलरला आहे ना एक गुंडाळण्याचा ट्रॅप होता. तुम्ही बघू शकत असाल, एक अशा पद्धतीचे ना एक थोडासा अपसाईड यायची, पुन्हा थोडं सेलिंग, पुन्हा अपसाईड, पुन्हा सेलिंग, आणि कंटिन्युअस कंटिन्युअस ऑलमोस्ट 2 वाजेपर्यंत मार्केट एका सर्टन लेवलपर्यंत होतं. जे छोटे छोटे फॉल आहेत ना, ते मी ऑलरेडी ग्रुपवर दिले होते की इथून सेलिंग येणं अपेक्षित आहे. ओके, डेटामध्ये ते चेंजेस होत होते. साधारण 12 पासून आहे ना 1-1:30च्या आसपास आहे ना काही मुवमेंट नव्हते, एकदम निग्लिजिबल मुवमेंट त्या ठिकाणी बघायला मिळत होती आणि ती तशीच झाली. ॲक्च्युअल डेटा चेंज व्हायला लागला 2 नंतर. ओके, आणि 2 नंतर जो डेटा चेंज झाला ना, तिथून एकदम ड्रास्टिक फॉल तो कंप्लीट डेटावर इंट्राडेच्या दिसत होता मित्रांनो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत मी जे सांगतोय हे तुम्हाला शिकायचं असेल तर डिटेल्स कमेंटमध्ये मित्रांनो नक्की चेकआउट करा. ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहे. लाईफची जर्नी अशीच पुढे नाही जाणार, तुम्हाला थोडंसं स्ट्रगल करावं लागेल, डेटाचा अभ्यास करावा लागेल आणि मग हे पॉसिबल होईल मित्रांनो. तर आजचा डेटा कसा आला एक्सपायरीसाठी तो आपण ट्रॅक करतोय, ते बघूया. ठीक आहे, एक्सपायरीसाठीचा जो डेटा आहे तो पुन्हा एकदा निगेटिव्ह आहे. हे निगेटिव्ह 2 लाखाच्या पोझिशन्स सक्सेसफुली रिटेलरला गंडावण्यात FIs आणि प्रो हे झालेलं आहे. FIsला 2 लाख पोझिशन्स त्या ठिकाणी ॲड करून दिल्यात आणि आता नेट टू नेट 8 लाखाच्या पोझिशन्स या <clears throat> रिटेलरच्या पॉझिटिव्ह झालेल्या आहेत आणि तिथे 4.5 लाखाच्या FIच्या आणि ऑलमोस्ट 3.75 लाखाच्या प्रोच्या पोझिशन्स हे केलेल्या आहेत. तर प्रो फार ॲग्रेसिव्हली निगेटिव्ह झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, ॲग्रेसिव्हली निगेटिव्ह झाला. जरी कॉल लॉंग केले असले ना तर एक हेजिंगचा प्रकार आहे, त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही बघू शकत असाल कॉल शॉर्ट्स केलेत आणि नेकेड पुट त्या ठिकाणी लॉंग केलेले आहेत. ऑलमोस्ट 60,000च्या पोझिशन्स ओके त्या ठिकाणी वाढताना दिसतात आपल्याला पुट लॉंगमध्ये, नेकेड पुट लॉंगमध्ये. ओके, आणि कम्पेअर टू पुट शॉर्ट्स वगैरे निग्लिजिबल आहे. त्याच्या पलीकडे जे रिटेलरचं काम झाले ना मित्रांनो, ते झालेलं आहे त्या ठिकाणी कॉल लॉंग घेऊन. ओके, कॉलमध्ये ऑलमोस्ट 24% ज्या पोझिशन्स आहेत त्या त्यांनी लॉंग केलेल्या आहेत आणि एक हेवी हेवी पॉझिटिव्ह त्या ठिकाणी कॅरी केलेलं आहे. तर मित्रांनो, हा जो डेटा आहे हा बेरिश डेटा आहे. उद्या एक्सपायरी आहे. जर फर्स्ट हाफमध्ये काही रिकव्हरी पाहायला मिळाली आपल्याला तर मग थोडंसं शॉर्ट कव्हरिंग होणं पॉसिबल आहे. शॉर्ट कव्हरिंग काय असतं ते ते सांगतो. ज्यांनी ऑलरेडी विकलेलं असतं आणि ते पुन्हा घेण्यासाठी रेडी होतात आणि जर ती प्राईज मिळेल की नाही या भीतीने घाबरून पळतात, अशा ठिकाणी ते शॉर्ट कव्हरिंग पॉईंट येतो आणि त्या हिशोबाने आहे. तर आता एक सायकोलॉजिकली जे लेवल होती 26,000ची ती त्याने ऑलरेडी ब्रेक करून त्याच्या खाली क्लोजिंग दिलेलं आहे. SGX जो आहे तो नॉमिनल प्रॉफिटमध्ये त्या ठिकाणी दाखतोय. तर हे SGX आहे ना, हा मॅन्युप्युलेटिव्ह इंडेक्स आहे मित्रांनो. त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही जर झी बिझनेस आणि त्यासारखे चॅनल बघत असाल तर त्यांनी तुम्हाला कंप्लीट आणि कंप्लीट ट्रॅप केलं असतं आणि तुमचं पूर्ण कॅपिटल खाऊन तुम्हाला वाईप आउट करून टाकलं असतं. तर मित्रांनो, हे न होता कंप्लीट डेटाच्या सेटवर काम करा, डेटा ड्रिवन बना आणि डेटा ड्रिवन झाले तरच पुढचं ह्या ज्या गोष्टी आहेत मार्केटमध्ये सक्सेसफुल होणं पॉसिबल होऊ शकतं. मित्रांनो, रँडमनेस तुमच्या आयुष्यातून कधीही जाणार नाही. जर तुम्ही फक्त बाय सेल बाय सेल करत राहिले तर असंच मरण निश्चित त्या ठिकाणी तुम्हाला येणार आहे. तर पॉझिटिव्ह दिसतोय, पण हे पॉझिटिव्ह हा त्यांचं चाल आहे, हे त्यांना तुम्हाला लुटायचं लक्षण आहे, हे लक्षात घ्या. याच्या पाठी डेटा हा आहे की त्यांनी पोझिशन्स घेतलेले आहेत निगेटिव्ह, रिटेलरला टाकलं आहे तिकडं मुंडक्यावर पॉझिटिव्ह साईडला. तर अशा पद्धतीचा हा डेटा आहे. उद्या एक्सपायरी आहे. जर फर्स्ट हाफमध्ये जर रिकव्हरी पॉईंट आला तर त्या ठिकाणी आपल्याला एक शार्प रिकव्हरीसुद्धा दिसू शकते, कारण हेवी पोझिशन्स त्या ठिकाणी वाइंड अप व्हाव्या लागतात आणि रिटेलर येडा असतो. रिटेलर हा या प्लेअरला कधीच दाद देणार नाही. ज्या ठिकाणी 32 लाखाच्या पोझिशन्स आहेत त्या ठिकाणी FIचं काय घेऊन बसले तुम्ही, ठीक आहे ना. तर त्या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंगसाठी रेडी राहा. जर फर्स्ट हाफमध्ये आला तर सेकंड हाफमध्ये येण्याचे चान्सेस कमी असतील जर मार्केट थोडं साईडवेज असेल. जर शार्प फॉल आला तर मग पॉसिबल होऊ शकतं, पण सब्जेक्ट टू डेटा कसा चेंज होतो इंट्राडेचा. ओके, तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. अशाच इंटरेस्टिंग ॲनालिसिसच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.